मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवापासून बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे जे आपल्या वडिलाच्या वयाच्या एका ज्येष्ठ राजकारण्याला नव्हे एका ज्येष्ठ मंत्र्याला उद्देशून जे काही शब्दप्रयोग त्यांनी केला, हा शब्दप्रयोग मंडळी राज्यातील तमाम भुजबळांच्या चाहत्यांना लागलेला आहे, जिव्हारी लागलेला आहे. आणि त्यामुळे जिव्हारी हा शब्द लागल्यामुळे आता त्या बुलढाण्याचे आमदार संजय कोटे यांची फिरकी घेण्याचा किंवा त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटण्याचा किंवा त्यातून एखादी संघर्षाची ठिणगी उठवण्याचा प्रकारसुद्धा घडू शकतो. सत्तेमध्ये असलेल्या एका आमदारांनी आपल्यासोबतच सत्तेत असलेल्या एका मंत्र्यांप्रती मुख्यमंत्र्याच्या मी किती जवळ आहे भासवून अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे आजपर्यंतच्या विधानसभेच्या इतिहासातली पहिली घटना आहे मित्रांनो, पहिली की ज्या एका आमदाराला मुख्यमंत्र्याचा एवढा पुळका आलेला दिसतो की आमच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द प्रणाम मानावा आणि त्यांच्या विरोधात कोणीच बोलू नये. मंडळी, छगन भुजबळ हे आजचे मुख्यमंत्री जे एकनाथराव शिंदे आहेत यांना सुद्धा सिनियर आहेत, त्यांना सुद्धा सिनियर आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा सिनियर असणारे हे मुख्य हे मंत्री आणि त्यांच्याप्रती एक आमदार जो पहिल्यांदा निवडून आलेला आहे, पहिल्यांदा विधानसभेत, आणि चार साडेचार वर्षात त्यांचा आवाज एवढा वाढलेला आहे त्या आमदारांचा की ते वेळोवेळी आपल्या सरकारला आणि सरकारातील मंत्र्यांनाच अडचणीत आणतायत. आता तर या संजय गायकवाडांनी मुख्यमंत्र्यांना चांगलंच अडचणीत आणलेलं आहे. थोडासा इतिहास सांगतो मित्रांनो. शिवसेना आपल्या गुणानं फुटली, त्यामुळे उबाठा आणि शिंदे सेना हे गट तयार झाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे घराबाहेर निघत नाहीत, चर्चा करत नाहीत, भेटी देत नाहीत वगैरे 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 वगैरे. आतमधल्या संघर्ष आणि त्याचा फायदा देवेंद्रजींनी बरोबर घेऊन त्यांना सांगितलं की तुम्हाला असं जर व्हायचं असेल तर असं आपण वेगळं घर करू शकतो आणि त्यासाठी तुमची काय तयारी पहा. मग बरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आजारपण लक्षात घेऊन त्या आजारपणाचा फायदा घेऊन बरोबर जे काही करायचं होतं ते केलं. ते तसं सहज झालं मी असं म्हणेल, त्यात फार मोठा प्रयत्न करावा लागला नाही. पण राष्ट्रवादी फोडताना सर्वाधिक प्रयत्न करावे लागले मित्रांनो. शरद पवारांचा वारस अजितदादा पवार यांना एकमेकांमधून तोडणं ही साधी बाब नव्हती. त्यासाठी केंद्रातून प्रवे म्हणजे प्रयत्न करावे लागले. नरेंद्र मोदींना कुठल्या तरी एखाद्या सभेमध्ये म्हणावं लागलं की अजितदादा पवार यांची चौकशी लागली पाहिजे, शिखर बँकेचा घोटाळा, सिंचन घोटाळा वगैरे वगैरे हे त्यांच्या तोंडून शब्द काढावे लागले. आणि त्यानंतर अजितदादांना वाटलं की नाही, आता आपली चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंगच आहे. म्हणून जे काही झाले सोले चांगले संबंध होते त्या संबंधाचा फायदा देवेंद्र फडणवीसांसोबत जाऊन अजितदादांनी तात्काळ आपल्या काही निवडक बिनीच्या शिलेदारांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यातले नवरत्न स्वतःसह मंत्रिमंडळात बसवले, की ज्यामध्ये भुजबळ साहेब आहेत. अर्थात तिथे सुद्धा भुजबळ हे अजितदादापेक्षा सिनियर आहेत वयानी आणि अनुभवाने सुद्धा सिनियर आहेत. तर सध्या मी असं म्हणेल की जे काही राष्ट्रवादीचे मंडळी शिंदे सेनेत किंवा देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पक्षात घेतली किंवा त्याचं फोडा फोडलात मदत झाली, त्याच्यामध्ये सर्वात जर सिनियर मंत्री असतील तर ते छगन भुजबळ यांच्याशिवाय कोणीही नाहीत. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांच्या वया एवढा कोणी दुसरा आमदारही नसेल किंवा मंत्री नसेल, एवढा त्यांचा अभ्यास आहे. आणि मुंबईच्या महापौरापासूनचा अभ्यास आहे बरं, असं नाही की एक काय की आमदार झाले. आणि अत्यंत संघर्षातून संजय गायकवाडांना संघर्ष काय माहीत आहे काय माहीत, दोन चार पाच वर्ष संघर्ष केला तेवढाच. भुजबळांचा संघर्ष जर गायकवाडांनी पाहिला तर तो कमीत कमी महिनाभराचा एक चित्रपट तयार होईल. आणि या संघर्षातून सातत्यानं जात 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 अखिल भारतीय स्तरावर माळी समाजाचं संघटन, ओबीसीचं संघटन, प्रचंड अभ्यास आणि या करत असताना पक्षाने दिलेल्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारत हे नेतृत्व सिद्ध झालेलं आहे. आणि त्यांचं जे वाद आहे, भांडण आहे, ते सरकारशी आहे, सरकारात असून सरकारशी आहे. मग हिंमत असेल तर एकनाथ शिंदेंनी त्यांना एका मिनिटात पक्षातून काढून टाकायला, पक्षातून नाही मंत्रिपद त्यांचं काढून घेतला, काय हरकत आहे. त्यासाठी एका बुलढाण्याच्या आमदारांनी सुचवण्याची काही गरज नाही ना.
बुलढाण्याच्या आमदारांनी सुचवलं आणि मुख्यमंत्री ऐकतील, एवढ्या हलक्या कानाचे तर मुख्यमंत्री नाहीतच. कारण बऱ्याच वेळा संजय गायकवाडांना असं वाटते की आपण काही बोललो की मुख्यमंत्री ते ऐकतात. मुख्यमंत्री निधी द्यायला कमी जास्त करणार नाहीत. एक कोटी मागला काय दहा कोटी देऊन टाकतील, जाऊ द्या तुमच्या जिल्ह्याला खूप अनुशेष आहे घेऊन जा. पण कोणाला काढायचं, कोणाला घालायचं, कोणाला ठेवायचं, एवढ्या हलक्या कानाचे एकनाथराव नाहीत हे संजय गायकवाडाला माहीतच नाही. आत्ता आत्ता महिन्याभरापूर्वी बुलढाण्याला माननीय मुख्यमंत्री आले होते. खासदार प्रतापराव जाधव यांनी प्रमुख कार्यकर्त्यांचा एक मोठा मेळावा तिथं ठेवला होता. मी सुद्धा त्या कार्यक्रमाला होतो. आणि मुख्यमंत्र्यांच्या भाषणा अगोदर किंवा मुख्यमंत्री व्यासपीठावर येण्या अगोदर काही आमदारांची भाषणं झाली. संजय रायमुलकर यांचं भाषण झालं, अजून एक दोन नेत्यांची भाषणं झाली. त्यानंतर मुख्यमंत्री येणार म्हणून शेवटचं भाषण हे संजय गायकवाड यांचं झालं आणि त्या दरम्यानच मुख्यमंत्री आले. तर त्यावेळेस सुद्धा संजय गायकवाड यांनी जो काही आपल्या बोलण्यातून बोलण्यातून अतिरेक केला तो सुद्धा तिथे उपस्थित असलेल्या काही आमदारांना, आजी माजी आमदारांना शिवसेनेच्या आणि नेत्यांना जिवारी लागलेला आहे. संजय गायकवाडनी काय म्हटलं की सर्वाधिक मतदान शिवसेनेला जर कोण देईल, इथे उपस्थित असलेल्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमदारापैकी, त्यात आजी माजी रायमुलकर असतील, खेडेकर असतील, यापैकी सर्वाधिक मतदान जर कोण देत असेल तर ते मी देईल. माझ्या एवढं मतदान कोणी देऊ शकत नाही, एवढा अति आत्मविश्वास तिथे दाखवला. आणि त्यामुळे हे जे दोन, एक माजी आणि एक आजी आमदार होते, यांचे चेहरे खरेच पाहण्यासारखे होते, कारण प्रतापराव त्या सोबत उपस्थित होते. आणि मग प्रतापरावांना असं वाटायचं की किती मोठं माझ्यावर जीव आहे एकट्या संजयचा, आणि हा दुसरा संजय रायमुलकर हे आणि खेडेकर हे माझ्यासाठी काही करू शकतात की नाही. त्यामुळे तिथं सुद्धा त्यांनी मतभेद निर्माण केले. सुरुवातीला तर जळगाव जामोद मतदारसंघाच्या आमदाराशीच पंगा घेतला होता, एकमेकांना शिवीगाळ करून, हिंमत असेल तर माझ्या कार्यालयासमोर येऊन दाखवा वगैरे वगैरे. बऱ्याच ठिकाणी बहुचर्चित बहुचित्रित झालेलं हे आमदार नेतृत्व यावेळेस तर खऱ्या अर्थानं वादग्रस्त झालेलं आहे, वादग्रस्त.
आता राजकारणात राजकारणात दोन विषय असतात आणि राजकारणी फार लबाड असतात मित्रांनो. त्यांना दोन्ही बाजू महत्त्वाच्या वाटतात. त्यांची एक प्रसिद्धी जर त्यांना करायची असली, आपली प्रसिद्धीचा जर समजा आपला शोध कमी पडला किंवा आपल्याला कोणी माध्यमं प्रसिद्धी देत नाहीत, तर ते असं काहीतरी करतात की ज्यामुळे आपले पुतळे जाळले गेले पाहिजे, आपल्या प्रतिमा दहन केल्या गेले पाहिजे, आपल्या प्रतिमांच्या मूर्त्या काढल्या गेले पाहिजे. आणि तसं काही झालं म्हणजे आपोआप आपल्या घराला चार पोलिसाच्या जागी आठ पोलीस संरक्षण येतात आणि मग आम्ही मोठ्या संरक्षणात आहो असं भासवल्या जाते. असंही काही असू शकते. पण एवढं निर्लज्ज काम करू नये कोणी, की आपल्याला जर कोणी चांगलं म्हणत नाही तर मग असं काही केलं म्हणजे आपल्याला चांगलं म्हणेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेमध्ये त्यांच्यातल्या काही चांगल्या लोकांचा आदर्श जर घेतला गेला तर ते खऱ्या अर्थानं शिकणं आहे. आमदार म्हणून इलेक्शन निवडणुकीला उभे राहणे, निवडून येणे याहीपेक्षा तुमच्यामध्ये आमदारकी भिनली पाहिजे. कोणी म्हटलं पाहिजे तुम्हाला की नाही हे काहीतरी विशेष व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला आमदारकी केल्यानंतर उर्वरित आयुष्यामध्ये प्रत्येक कार्यक्रमात लोकांनी बोलावलं पाहिजे माजी आमदार म्हणून, आणि माजी आमदार म्हणून तुमचं ते वलय तिथं नसलं पाहिजे की अरे क्या बात आहे, काय बोलतात, काय अभ्यास आहे, की काय सालस व्यक्तिमत्व आहे, किती प्रभावी व्यक्तिमत्व आहे, हे शिकलं पाहिजे. पण ते शिकण्याऐवजी माय बहीण बेटी रोटी ठुंगणावर गांडीवर काय शब्द आहेत. तुमच्या मुलाबाळांना बायका पोरांना तरी शब्द आवडतात काय? काय बोलताय, इतकी शिवराळ भाषा आणि तुमच्यासारखे तोंडी काय आदर्श देणार आहे तुम्ही मतदारसंघाला? कुठं तुमचं वलय निर्माण होईल, कुठे तुमची छाप तयार होईल? असं बोलून तुम्ही नुकसान करून बसले. आता देवेंद्र फडणवीसांची अशी पंचायत झाली की फडणवीसांनी अजितदादांना घेण्यासाठी म्हणून जे काही प्रयत्न मी सांगितले त्याप्रमाणे केले आणि त्यानंतर ते आले सन्मानानं. हे सर्व होत असताना देवेंद्र फडणवीसांचे म्हणजे भाजपाचे जवळपास बारा तेरा आमदार जे की यांना असं वाटत होतं की या सरकारात आता निदान अडीच वर्षात तरी काही आमचा आम्हाला दिवा मिळेल, त्यांना दिवा मिळालाच नाही, दुवा मिळाली निधीच्या रूपात. पण त्या दुव्यापेक्षा त्यांना दिवाच महत्त्वाचा होता.
आणि ते दिवे त्यांना न घेता भुजबळासोबत आलेल्या किंवा दादांनी आणलेल्या लोकांना दिल्या गेले. आणि असं असताना सांभाळता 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 निवडणुका तोंडावर आणल्या आहेत. आणि आता हा गाळा आपल्याला व्यवस्थित किंवा आता हे सर्व आपल्याला आपल्या आव्यात घेता येईल अशी परिस्थिती असताना शिंदेच्या एका आमदारांनी पर्यायानं राष्ट्रवादीशी पर पंगा घेतलेला आहे, अजितदादांशी पंगा घेतलेला आहे. त्यामुळे एक आमदार आणि तोही चार साडेचार वर्षाचा आमदार, असं नाही की पहिल्या पाच वर्षात निवडून आले, दुसऱ्या पाच वर्षात निवडून आले, अजून काही आले, खूप अभ्यास आहे, उच्च शिक्षित आहेत, तसंही नाही. असं असताना असं बेताल वक्तव्य करून मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणलेला एवढं निश्चित. आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये सुद्धा आता त्या संजय गायकवाडांप्रती काय निर्णय व्हायचा आहे हे होणार आहे. आणि मी तर हे म्हणतो की जर हिंमत असेल तर मुख्यमंत्र्यांनी संजय गायकवाड म्हणतात त्याप्रमाणे तुम्हाला जर भुजबळांची डोकेदुखी होत असेल, वाढली असेल तर क्षणाचाही विलंब न लावता एकनाथ शिंदेंनी छगन भुजबळांना त्यांच्या मंत्रिमंडळातून बळतर्फ करावं, बळतर्फ, सन्मानानं नाही करायचं, बळतर्फच करून टाकायचं. कारण डोकेदुखी तुम्हाला होते असं संजय गायकवाड म्हणतात. तुमचं डोकं दुखते की नाही दुखत काय माहिती, पण संजय गायकवाड सांगतात की तुमचं डोकं दुखी होते. आमच्या माझ्या संजय गायकवाडांचे खाजगी मुख्यमंत्री आहेत ते, माझे मुख्यमंत्री, भुजबळांचे नाही. त्या मंत्रिमंडळामध्ये भुजबळ सुद्धा सहकारी मंत्री आहेत. हे कसं समजत नाही गायकवाडांना? त्यामुळे काय आगामी काळात काय बीजं पेरलेली आहेत आणि ते काय उगवणार आहेत हे काळ ठरवणार आहे. कारण निश्चितच याच्यातून मुख्यमंत्र्यांना सुद्धा याचे परिणाम भोगावे लागतील आणि संजय गायकवाडांना सुद्धा याचे परिणाम भोगावे लागतील. भारतीय जनता पक्षाचे नेते हे एवढंच म्हणतील की ते तुमचं पाप आहे, ते तुमची लेकरं आहेत, त्यांना सांभाळणं तुमचं काम आहे, ते आमच्याशी संबंधित नाहीत. असंच आगामी काळात होणार आहे. मित्रांनो, माझं मत मी व्यक्त केलं, तुम्हाला काय सांगायचं आहे त्यासाठी तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये मला कळवू शकता, विचारू शकता, सांगू शकता. आता इथं थांबतो. धन्यवाद.